नमस्कार, Namaste Phaltan यूट्यूब चॅनलमध्ये मी राजकुमार गोपने आपलं स्वागत करतो. फलटण तालुक्यातील दोन नराधमांना या ठिकाणी फलटण येथील सत्र न्यायालयामध्ये शिक्षा ठोठवण्यात आली आहे. यामधील फरांदवाडी येथील एका नराधमाला तब्बल 20 वर्ष शिक्षा ठोठवण्यात आली आहे, तसेच दंडही ठोठवण्यात आला आहे. यामधील जो आरोपी आहे, फरांदवाडी येथील आरोपी आहे हनुमंत नामदेव जगदाळे, वय वर्ष 38, याने वारंवार बलात्कार करून एका अल्पवयीन मुलीवरती बलात्कार केला होता. यामध्ये ही पीडिता मुलगी गर्भवती राहिली होती आणि याचाच साधारणपणे ही घटना 2019च्या सुमारास घडली होती. मात्र 2024मध्ये ही जलदगती न्यायालयामध्ये हा खटला घेण्यात आला आणि याचा नुकताच निकाल देण्यात आला आहे. यामध्ये हनुमंत नामदेव जगदाळे याला तब्बल 20 वर्ष सश्रम कारावास व दंडाची शिक्षा ठोठावण्यात आलेली आहे. यामध्ये तपासी अधिकारी म्हणून API SS Bomble त्यांना तसेच महिला पोलीस निरीक्षक वृषाली देसाई यांनी त्यांना तपास केला होता. तर कोर्ट पैरवी म्हणून PC Amol Ghorpade यांनी, तर पैरवी अधिकारी म्हणून PSI Dinesh Shinde यांनी, फलटण शहर पोलीस स्टेशनचे ते अधिकारी आहेत, त्यांनी काम पाहिले होते. या कामी सरकारी वकील म्हणून मिलिंद ओक यांनी काम पाहिले होते. तर फलटण येथील सत्र न्यायाधीश PV चतुर यांनी त्यांना शिक्षा ठोठावण्यात आली होती. दुसऱ्या घटनेमध्ये होळ येथील सचिन दत्तात्रय गिरी या नराधम पित्याने आपल्या अल्पवयीन मुलीवरती बलात्काराचा प्रयत्न केला होता. याचाही ही ही घटना 18-19 सालामध्ये घडली होती. मात्र 2024 जलदगती न्यायालयामध्ये हा खटला घेण्यात आला होता आणि यामध्ये जो नराधम आहे गिरी, सचिन दत्तात्रय गिरी याला तब्बल 10 वर्ष आणि 6,000 रुपये दंडाची शिक्षा ठोठवण्यात आलेली आहे. यामध्ये फलटण येथील सत्र न्यायाधीश PV चतुर यांच्या न्यायालयामध्ये याला शिक्षा ठोठवण्यात आलेली आहे. त्यामध्ये तपासी अधिकारी म्हणून API PP Nagtilak, Phaltan ग्रामीण पोलीस स्टेशनचे API PP Nagtilak यांनी काम पाहिले होते. त्यांना पोलीस हवालदार बबन साबळे यांनी सविस्तर तपास करून हा गुन्हा दाखल केला होता. त्याला कोर्ट पैरवी म्हणून LH 2085 साधना कदम यांनी काम पाहिले. तर पैरवी अधिकारी PSI Dinesh Shinde, Phaltan शहर पोलीस स्टेशनचे PSI Dinesh Shinde यांनी काम पाहिले होते. सरकारी वकील म्हणून फिरोज शेख यांनी या ठिकाणी काम पाहिले होते. त्याचबरोबर हा निकाल लागण्यात आला. सलग 2 दिवस 21 मे आणि 22 मे सलग 2 दिवस दोन या ठिकाणी सत्र न्यायालयात निकाल देण्यात आले आहेत. यामुळे बलात्काऱ्यांना चांगली चपराक बसलेली आहे. कारण जो जगदाळे हा आरोपी आहे याला तब्बल, हनुमंत जगदाळे याला तब्बल 20 वर्ष सश्रम कारावास आणि दंड ठोठावण्यात आला आहे वेगवेगळ्या गुन्ह्यांमध्ये. आणि दुसरा जो आरोपी आहे सचिन दत्तात्रय गिरी यालाही तब्बल 10 वर्ष सश्रम कारावास आणि 6,000 रुपये दंड ठोठावण्यात आला आहे. यामुळे खरं तर जो पोक्सो अंतर्गत या दोघांना हे या गुन्ह्यांमध्ये कारवाई करण्यात आली होती आणि दंड ठोठवण्यात आली होती. यामुळे या बलात्काऱ्यांना चांगली चपराक बसली असून असे गुन्हे करण्यापासून परावृत्त होतील असा संदेश या निकालांमधून दिसत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये इथेच थांबण्यापूर्वी आपण जर आमच्या Namaste Phaltan यूट्यूब चॅनलवरती पहिल्यांदा असाल तर आमचे Namaste Phaltan यूट्यूब चॅनल आपण सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, जेणेकरून आमचे नवनवीन व्हिडिओ लवकरात लवकर थेट तुमच्यापर्यंत पोहोचतील. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करा. आजच्या व्हिडिओमध्ये इथेच थांबूया, पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.